मला माझी पोलीस स्टेशनला तुम्ही दखल घ्या, माझी पोलीस स्टेशनला दखल घेतली जात नाही. विचार करा, जर माझी पोलीस स्टेशनला FIR घेतली जात नाही तर वीटभट्टीवर काम करणाऱ्या, खुरपण टुरपण करणाऱ्या, गावगाड्यातल्या, बांधावरच्या, असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या आमच्या मजूर महिलांची त्यांची तक्रार काय लिहून घेतली जाईल? काय काय अवस्था करून ठेवली आहे. अरे दादा हो, कालपर्यंत गुन्हे घडायचे. कसे गुन्हे घडायचे? कुणीतरी कुणाला सुपारी द्यायचं, कुणीतरी रात्रीच्या अंधारात मारून जायचं, निर्जन ठिकाणी मारून जायचं. फडणवीस गृहमंत्री झाल्यापासून काय परिस्थिती झाली बघा. नाणारमध्ये जो न्याय मागतो त्याच्यावरती लाठी हल्ला, आंतरवली सराटीत मराठ्यांनी न्याय मागितला की लाठी हल्ला, देहू आळंदीमध्ये वारकऱ्यांवर लाठी हल्ला, कुणी काय बोलायला लागलं की लगेच त्याला मारहाण, खोटे गुन्हे. आणि परिस्थिती काय, अंधारात मारायला गेलेत लोक, निर्जन ठिकाणी नाही. लाईव्ह फेसबुक लाईव्हवर मर्डर करायला लागले, फेसबुक लाईव्हवर. आणि पोलिसांची कसलीच भीती राहिली नाही. काय पोलिसांना कोण जुमानना गेलं, पोलीस स्टेशन मध्ये जाऊन गोळ्या घालण्यापर्यंत. आपण कल्याणचं उदाहरण बघितलं, पोलीस स्टेशन मध्ये गोळ्या घालतात एकमेकांवर. कसला धाक राहिला गृह मंत्रालयाचा, कसला धाक राहिला पोलिसांचा. म्हणून हे सरकार बदलणं गरजेचं आहे की जिथे पोलिसांचा मान नाही, जिथे कायद्याचं राज्य नाही, जिथे महिलांना सुरक्षितता नाही, जिथे शेतमालाला भाव नाही, जिथे बेरोजगारांना नोकऱ्या नाही, जिथं फक्त आणि फक्त पक्ष फोडाफोडीचं राजकारण, नुसता पक्ष फोडायचं राजकारण चालू आहे. ह्याचा पक्ष फोडतो, त्याचा पक्ष फोडतो. मी वारंवार सांगते, जर कुणाला असं वाटत असेल की देवेंद्र फडणवीस चाणक्य आहेत, हुशार आहेत, चूक, एकदम चूक. देवेंद्र फडणवीस हा माणूस काही चाणक्य नाही, हा माणूस काही अभ्यासू आणि हुशार नाही. अरे चाणक्य कुणाला म्हणतात दादा हो? चाणक्य त्याला म्हणतात जो नेता घडवतो. बघा, बाळासाहेबांनी नेते घडवले, अनंतराव अडसूळ असतील, आढळराव पाटील असतील, चंद्रकांत खैरे असतील, इथे तुमच्या समोर बसलेले हे मिंचेकरजी असतील, कितीतरी नावं आहेत. किंवा दस्तूर खुद्द या राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवलेले उद्धव साहेब असतील, हे सगळे नेते बाळासाहेबांनी घडवले. पवार साहेबांनी कोणाला घडवलं? प्रफुल्ल पटेल असतील, दिलीप वळसे पाटील असतील, तुमच्या कोल्हापूरचे हसन मुश्रीफ असतील किंवा उपमुख्यमंत्री पद भूषवणारे अजितदादा असतील, हे सगळे नेते पवार साहेबांनी घडवले. फडणवीसांनी कुणाला घडवलं? फडणवीसांनी माणूस घडवला नाही, फडणवीसांनी एकही नेता घडवला नाही. फडणवीसांनी नेते चोरले, चोरले, चोरले नेते. फडणवीसांनी फक्त नेते चोरले, खोके देऊ देऊ माणसं चोरली. माणसं घडवण्याची क्षमता फडणवीसांकडे नव्हती, माणसं चोरण्याची फक्त कला त्यांच्याकडे होती. पण त्यांना माहित नाही आहे, शिवसेना नेते घडवणारी फॅक्टरी आहे. तुम्ही तुमच्याकडं चोरण्याची कला असेल, पण आमच्याकडं पेरण्याची कला आहे. आम्ही माणसं पेरतो.
धैर्यशील मानेसारख्या माणसाच्या चोरण्याबद्दल तर काहीच बोलू नये आपण, चकार शब्द बोलू नये. आईला तिला कोण चोरावं, ते स्वतःच करा माझी चोरी, करा माझी चोरी म्हणून मागे लागणारा माणूस, दर इलेक्शनला पक्ष बदलणारा माणूस, दर इलेक्शनला. म्हणजे आमच्या निवेदिता वहिनी पण पक्ष बदलण्यामध्ये माहीर आणि हे बी पक्ष बदलण्यात माहीर. किती वेळा पक्ष बदलावा, किती माणसानं थापा हाणाव्या, हा किती किती म्हणजे म्हणजे आम्ही नदीतला गाळ काढतो, मी नदीचं प्रदूषण थांबवतो, नदीमध्ये उतरतो, हे बी नाटकच. जसं मोदीजी नाटक करते तसं हे बी नाटक करायचं. नदीमध्ये उतरतो, मी नदीतला सगळा गाळ काढतो, नदीतलं काय ते सगळं आयचन बिचन सगळं मी काढून टाकतो. कुठं गेलं मिलच्या पैशाचं काय झालं? मिलचे पैसे कुणाकडे गेले? हे मिलचे सगळे पैसे म्हणजे सबसिडी बी खाऊन टाकली आणि मिल विकल्यावर आलेले सगळे पैसे बी खाल्ले. मिलच्या कामगारांचं काय? त्याच्यावर कोण बोलायला तयार नाही. सांगतोय पठ्ठ्या की मी एवढा निधी आणला आणि तेवढा निधी. अरे 8-8 हजार कोटीचा निधी आणला असता तर आतापर्यंत किती कायापालट झाला असता. पण असो, धैर्यशील माने असतील किंवा ही सगळी ही मंडलिक असतील, महाडिक असतील, क्षीरसागर असतील, ही माणसं म्हणजे जिकडं भेळ तिकडं खेळ आहे दादा हो, जिकडं भेळ तिकडं खेळ. म्हणजे जोपर्यंत मेवा आहे सत्तेचा तोपर्यंत थवा तिकडे जातोय, मेवा संपला की थवा उडतोय. अशा लोकांकडून आपलं काय भलं होणार आहे? ह्यांना खोके मिळाले, यांना सुरत गुवाहाटी बघायला मिळाली, लोकांच्या आयुष्यात काय फरक पडला? गेल्या 2.5-3 वर्षामध्ये असा काय आपल्या आयुष्यामध्ये, काय आपल्या भविष्यामध्ये फरक पडला? तर काहीच नाही. राजे हो, मला असं वाटलं होतं की आता ती माणसं किमान स्वतःचं काम सांगतील. मोदीजी तो विश्वगुरु है, विश्वगुरु आहे मोदीजी, लय भाजपचा करिश्मा आहे. अरे मोदीजी जर विश्वगुरु असतील आणि भाजपचा करिश्मा असतील तर फडणवीसांना या महाराष्ट्रामध्ये शिवसेना का फोडावी लागली? जर तुमच्यामध्ये एवढी हिंमत होती, ताकद होती, भाजपचा एवढा काय फार मोठा गड होता असं वाटत असेल, भाजपचं काम फार आहे असं वाटत असेल, तर भाजपाने महाराष्ट्रात शिवसेना का फोडली? शिवसेना फोडून भाजपाचं भागलं नाही, मग राष्ट्रवादी फोडली, तेवढ्यानं बी भागलं नाही, मग काँग्रेसमधले काही घेतले, तेवढ्यानं बी कॉन्फिडन्स येईना भाजपला, मग इंजिन आपल्या यार्डात नेऊन लावलं. काय धंदा आहे ह्यांचं गणित बघा बरं का. म्हणजे हे फार विचार करण्यासारखं आहे. एकाला 8 जागा दिल्या त्यांना 48 जागाचा प्रचार करते, एकाला 4च जागा दिल्या त्यानं बी 48 जागाचा प्रचार करते. हे रासपवाले आमचे जानकर दादा एकच जागा दिली ती 48 जागाचा प्रचार करते, आणि आमच्या इंजिनवाला दादा जागाच नाही दिली तरी बी प्रचार करते.
ये मोदी की गॅरंटी है? कैसी मोदी की गॅरंटी है? दादा हो, ते विकास कामावर बोलत नाहीये. ते म्हणतात मोदी विश्वगुरु. अरे कैसा विश्वगुरु? ऐसा विश्वगुरु होता है क्या कि जो अपने देश के 80% लोगों को अभी भी अगर राशन का खाना पड़े तो कैसे विश्वगुरु बन गए? तुम्ही आम्हाला राशनच्या क्यू मध्ये उभं करण्यापेक्षा ज्या दिवशी वेगवेगळ्या सरकारी नोकऱ्यांच्या क्यू मध्ये उभे कराल तेव्हा तुम्ही खऱ्या अर्थाने विश्वगुरु म्हणवले जाल ना. आमच्या तरण्या भांड पोरांना तुम्ही जेव्हा नोकऱ्या देऊ शकाल तेव्हा तुम्ही विश्वगुरु असाल. अरे काँग्रेसच्या काळात हे एका G20ला काही एक अध्यक्ष नसते दादा हो. काँग्रेसच्या काळामध्ये याच्यापेक्षाही भारी, G20 पेक्षा भारी संघटना आहे. सेटो आहे, सेंटो आहे, नाटो आहे, सार्क आहे, हू आहे, युनो आहे. आणि अशा मोठमोठ्या संघटनांची पदं या देशाने भूषवली. नुसती भूषवली नाही, ते सांगतात ना आता जाहिरातीमध्ये, मोदीजीने वॉर रुकवा दी पापा, पापा मोदीजीने वॉर रुकवा दी. तुम खाली वॉर रुकवा देने की जाहिरात बना रहे हो इधर. 1971 साली काँग्रेसला एक अशा पंतप्रधान लाभल्या की ज्यांनी अख्खा बांगलादेश तयार केला होता. ही ताकद इथं होती. पण काँग्रेसवाल्यांनी जाहिराती केल्या नाही, राष्ट्रवादीवाल्यांनी जाहिराती केल्या नाही. शिवसेनेने कोरोनाच्या काळात जे काम केलं त्याची जागतिक पातळीवर नोंद घेतली गेली. जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये एकीकडे युपीमध्ये प्रेत नदीमध्ये तरंगत होती किंवा इकडे गुजरातमध्ये प्रेत रस्त्यावर जाळली जात होती, तेव्हा सन्मान्य पक्षप्रमुख मुख्यमंत्री असताना या राज्यातल्या कुठल्याही जाती धर्माचा माणूस त्याचं प्रेताचे सगळे अंतिम संस्कार त्या त्या जाती धर्माच्या इतमामात होत होते. हे उद्धव साहेबांचं काम आहे. या सगळ्यांवरती ते एक चकार शब्द बोलत नाही. कुठला विकास केला त्या विकासावर बोलत नाही. ते 15 लाखावर बोलत नाही. 400चा गॅस 1250 वर गेला त्यावर बोलत नाही. ते महागाईवर बोलत नाहीत, बेरोजगारीवर बोलत नाहीत. बोलतात कशावर? त्यांचे भक्तुल्ले लिहितात मेसेजमध्ये. काय लिहितात भक्तुल्ले? वो 45 पैसे के हिसाब से मैसेज भेजने वाले. पहले वो 25 पैसे के हिसाब से भेजते थे, अभी थोड़ा उनका भाव बढ़ गया, 45 पैसे के हिसाब से भेज रहे. ते 45 पैसे वाले ते काय सांगतात? ते म्हणतात अरे मोदी आहे ना तब से मुसलमान परेशान है. काय का परेशान है रे भाई मुसलमान? काय को परेशान होगा मुसलमान? अरे तुम का भी करे, तुम इधर कितना भी भक्तुल्य कितना भी काम करे, वो अपने अपनी अपने अपने मेहनत की रोजी रोटी कमा के खा रहा. पान का ठेला चला रहा, स्क्रैप की गाड़ी चला रहा, कुछ भी काम कर रहा, सेंटरिंग का काम कर रहा, जितना भी काम कर रहा, लेकिन दिन भर काम करके जो भी है 100-500 रुपए लाकर अपने बीवी बच्चों को खिला रहा. नहीं नहीं बोले मुसलमान बहुत परेशान है. काय का परेशान है? सगळ्या आमच्या हिंदू भावंडांनी समजून घ्या वगैरे. कसा मुस्लिम परेशान झाला बरं?
मला सांगा, असं काही आहे का की मुस्लिमांना 1250 रुपयाला गॅस मिळतो आणि हिंदूंना काय 300ला गॅस मिळतो? होय, अरे हिंदूंना बी 1250लाच गॅस मिळतो. मुस्लिमांना 200 रुपये किलोनं तूर डाळ मिळते आणि हिंदूंना काय 25 रुपये किलोनं मिळते? होय, अरे हिंदूंना पण 200 रुपये द्यावे लागतात. मुस्लिमांना टोल नाका भरताना रस्त्यावरचा 230 रुपयाचा आणि हिंदूंना काय फुकट प्रवास आहे का? मुस्लिमांच्या पोरांना शाळेमधली फीस साधारण 1.5 ते 2 लाख रुपये आणि आमच्या लेकरांना पोद्दार इंटरनॅशनल स्कूल काय फ्रीमध्ये देते का? का धैर्यशील माने तरी फुकट देते ऍडमिशन? आम्हाला पैसे खर्चावेच लागतात ना. मग आमच्या समोर हा खोटा बागुलबुवा का? हे हिंदू मुस्लिम बायफर्केशन का केलं जातंय? अरे जो जो खर्च मुस्लिमांना आहे तो तो खर्च हिंदूंना आहे. जी जी अडचण मुस्लिम भावाला आहे ती ती अडचण हिंदूंना पण आहे, बौद्धांना पण आहे, जैनांना पण आहे, ख्रिश्चनांना पण आहे. सगळ्याच लोकांना त्या सगळ्या परेशानीतनं जावं लागतंय. परंतु मोदीजींची ही मजबुरी आहे की कुठलंही विकास काम दाखवता येत नाही, म्हणून ते हिंदू मुस्लिम कार्ड खेळायला बघतात. पण दादा हो, आपण सगळी कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या परिसरातली पंचक्रोशीतली माणसं, शाहू महाराजांच्या संस्कारातली माणसं आहोत. देशाचा मूड काही का असेना, तुम्हा लोकांचा मूड वेगळाच असतोय आणि तुमचा मूड म्हणजे नाद करायचं नाही. या वेळेला तुम्हाला तुमचा स्वॅग दाखवावा लागेल. सत्यजित आबा पाटील सामान्य नाव आहे, तुमच्या माझ्यातलं नाव आहे. 10 वेळा पक्ष बदलणाऱ्यातलं नाव नाही, 10 वेळा ह्याची टोपी त्याला त्याची टोपी ह्याला करणाऱ्यातलं नाव नाही, ह्याची मिल खाल्ली त्याची मिल बुडवली, ह्या नदीत उतरला त्या नदीतनं काय ढोंग केलं अशातला माणूस नाही. सरळ साधा माणूस आहे. आपली कामं आपण सांगू शकतो, आपण आपल्याला बोलू शकतो. हे म्हणून सत्यजित पाटलांच्या सोबत उभं राहायचंय हे 50% कारण आहे. आणि 50% कारण काय आहे माहितीये का? अख्ख्या महाराष्ट्राला 2019ला यांनी बोटाला शाई म्हणून चुना लावला. गेल्या 5 वर्षात अख्ख्या महाराष्ट्राचा खेळ खंडोबा करून ठेवलाय. कुठलाही उद्योजक इन्व्हेस्टर तेव्हा पैसे गुंतवतो जेव्हा सरकार स्थिर असतं, पण महाराष्ट्राचं स्थिर सरकारच राहणार नाही याची काळजी पुरेपूर फडणवीसांनी घेतली. सरकार अस्थिर झाली, परिणामी सगळे उद्योग बाहेर निघून गेले. इथल्या आमच्या उद्योगधंद्यांच्यासाठी गरज आहे आम्हाला एका स्थिर सरकाराची. आणि म्हणून आपल्याला नुसतं लोकसभा नाही, विधानसभेला सुद्धा फार काळजीपूर्वक वोटिंग करायची आहे. काय कारण आहे त्याचं? तर ते अजून एक राजे हो, तुमच्या खिशातली 50ची नोट जरी हरवली का नाही, दिवसभर गमत नाही तुम्हाला. आयला 50 रुपये हरवले, आयला कष्टाचे 50 रुपये गेले. अभी इधर रखे थे जी, अभी 50 रुपये गेले. कुठं गेले मग? आयला 50 रुपये गेले रे, लय जपून ठेवले होते बघ, लय कष्टाचे होते रे. काय नाही तर लेकराला किमान भाजीपाला काय तर बायकोला न्यावं म्हणलं होतं, 50 रुपये हरवले. किती मन आपलं हिक होतंय, 50 रुपये हरवले. अरे 50 रुपये हरवल्यावर जर इतका जीव तुटतो, ज्याच्या बाप जाग्यांनी अगदी जीवाचं रान करून, रक्ताचं पाणी करून, हाडाची काडं करून हा पक्ष उभा केला, त्याचा पक्ष चोरल्यावर त्याला काय वाटत असेल, त्याचं चिन्ह चोरल्यावर त्याला काय वाटत असेल, त्याच्याशी गद्दारी केल्यावर काय वाटत असेल? त्या गद्दारीचं उत्तर देण्यासाठी मशाल पेटली पाहिजे दादा हो, मशाल पेटली पाहिजे. ज्या ज्या गद्दारांनी उद्धव साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्या ज्या गद्दारांनी उद्धव साहेब धैर्यशील माने निवडून आले असते, जर उद्धव साहेबांनी साथ दिली असती तर उद्धव साहेबांच्या साथीमुळे उद्धव साहेबांचा हात होता म्हणून निवडून आले. उद्धव साहेबांचा हात हटल्यावर काय होऊ शकतं हे एकदा दाखवावं लागेल. एकदा तुमच्याकडं ऊस आहे, ऊसाचं दांडका आहे आणि दांडका आहे म्हणल्यावर कंडका पाडला पाहिजे. एकदा काय ती मला आता येताना काही लोक टोल नाक्यावर भेटली, ती म्हणली ओ ताई काय काळजी करू नका, कमळाला रातचं भुंगे लागतात, भुंगे. ही भुंगे लागणारं कमल आम्हाला नाही पाहिजे. आम्ही तुम्हाला खात्रीनं सांगतोय ताई, सशक्त हाताची साथ आहे आणि विजयाची तुतारी वाजवायला माणसं तयार आहेत. त्यामुळं अन्यायाविरोधातली, गद्दारी विरोधातली मशाल पेटवावीच लागेल. ही मशाल पेटवणं गरजेचं आहे. आणि हो, ही मशाल पेटवताना 84 वर्षाच्या पवार साहेबांना जे लोक दगाफटका करू शकतात, रक्ताच्या नात्याला जे लोक दगाफटका करू शकतात, ज्यांचं रक्त एक आहे, ज्यांची जात एक आहे, ज्यांचं घर एक आहे, ज्यांचं गोत्र एक आहे, ज्यांचं खानदान एक आहे, ज्यांचे सुखदुःख एक होते, अशा 84 वर्ष ज्यांना जपलं त्याला जर हे माणसं दगलबाजी करू शकतात, गद्दारी करू शकतात, अरे आपली काय बात आहे त्यांच्या समोर? मग अशा गद्दारांच्या सोबत राहायचं का? ही लढाई गद्दारी विरुद्ध खुद्दारीची लढाई आहे दादा हो. या खुद्दारीला साथ द्यावी लागेल. सत्यजित आबाच्या समोरचं मशालीचं चिन्ह या वेळेला आपल्याला बटन दाबावंच लागेल. खणकावून खावा मटन आणि दाबा मशालीचं बटन, हे आपल्याला आता ठरवून घ्यावं लागेल. आणि हो, आमची इथली सगळी जैन भावंड, खरं तर जात धर्म, मी अत्यंत विकास झालेली पोरगी आहे. माझ्या डोक्यात कुठलीही जात नाही आणि कुठलाही धर्म नाही. मी अजिबात जात धर्म या भानगडीत पडत नाही. म्हणजे जेव्हा मोदींचे भक्तुल्ले पण सांगतात ना, वतन परस्ती वतन परस्ती, तो हम बार बार बोलते हैं, अरे यार तुम क्या मुसलमानों की वतन परस्ती पर शक कर रहे हो? जो इस वतन की मिट्टी दिन में 5 बार चूमते हैं, उनको क्या तुम बता रहे हो वतन परस्ती क्या होती है? तो हमको उससे कोई मतलब नहीं है. कम से कम इतना तो सारे लोग सोचेंगे, हमारे जितने भी ये मुस्लिम कौम के भाई हैं वो भी सोचेंगे कि अगर हमें एक कयामत के दिन को जवाब देना ऐसा लगता है तो हमको जवाब देते समय सोचना पड़ेगा कि हमने साथ गद्दारों का दिया कि खुद्दारों का दिया. तो हमने साथ गद्दारों का दिया, हे लक्षात ठेवावं लागेल. आणि आमच्या सगळ्या जैन धर्मीय भावंडांच्या सुद्धा लक्षात यावं लागेल की अस्तेय अपरिग्रह ब्रह्मचर्य जे जैनिझम मध्ये सांगितलं होतं, अस्तेय अपरिग्रह, मी खोटे बोलणार नाही, मी संपत्तीचा साठा करणार नाही, आम्ही खोटं बोलणार नाही. पण ज्या लोकांनी पदोपदी आम्हाला खोटं बोलूनच फसवलं दर वेळेला वेगवेगळ्या कारणांनी, अरे का राजे हो, जिथं काँग्रेसचा उमेदवार तिथंच बरं तुमचं शेतकरी आंदोलन निघतं, तिथंच आंदोलन करायचं. भाजपचा आमदार असतो तिथं अजिबात शेतकऱ्याचं आंदोलन होत नाही. जिथं कुठं बंटी पाटलाच्या मतदारसंघात जायचं आणि आंदोलन करायचं. आंदोलन करण्याच्या आधी एकदा यायचं तिकडे आमच्याकडे परळीला, मुंडे साहेब होते तोपर्यंत परळीला यायचे, तिथं यायचं, मुक्काम करायचा, तिथनं जे घ्यायचं काही ती यायचं, ते नीट बंटी पाटलाच्या मतदारसंघात येऊन धुडगूस घालायचा. ही गणित कुणी सांगितले? मग तेवढाच मीडिया, तेवढीच फोटो. अहो तुम्हाला खरंच आंदोलन करायचंय का? जा की तिकडे सुजय विखेच्या मतदारसंघामध्ये आणि दुधाचे भाव कसे पडलेत ते बघा, त्या दुधाच्या भावाचं करा आंदोलन, कांदा निर्यात बंदीचं काय झालंय ते करा आंदोलन. तर त्याच्यावर चकार शब्द बोलत नाही. तर अहो इथंही काजू फळबागा त्याच्या निर्यात बंदीचं धोरण काय त्याच्यावर करा आंदोलन, तिथं नाही करत. जिथं कुठं काँग्रेसचा माणूस असेल तिथंच जाऊन आंदोलन करायचं. अशी जर ठरवून आंदोलनं केली जात असतील, असे जर कॉन्ट्रॅक्ट घेतले जात असतील, तर या कॉन्ट्रॅक्टच्या विरोधात काय करायचं ते तुम्ही ठरवावं लागेल. राजू, मला एकच सांगायचं, इथं लोक म्हणतात तिरंगी लढत, पण तुम्ही जर तिरंगी लढत म्हणून जर बघायला गेलात तर वोटिंग डिवायडेशन होईल राजू. आणि वोटिंग डिवायडेशन झालं तर पुन्हा त्याचा फायदा भाजपाला होईल. भाजपाला फायदा होऊ नये यासाठी आणि खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवायची आहे म्हणून, कारण 2024ला जर समजा पुन्हा भाजप जर बसली तर विसरून जा की 2029ला निवडणूक होईल. ते क्लिअर क्लिअर सांगतात की आम्ही वन नेशन वन इलेक्शन करणार आहोत. वन नेशन वन इलेक्शन म्हणजे कदाचित एकच हुकुमशाहीची निवडणूक होईल. लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, महापालिका, नगरपालिका, नगर परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती हे इलेक्शनच सगळ्या सगळ्या रदबातल होतील. तुम्ही ठरवायचंय. आम्ही काय म्हणतोय, आम्ही वन नेशन वन इलेक्शनला उत्तर देताना महाविकास आघाडी सांगते, हम वन नेशन वन इलेक्शन नहीं बोलेंगे. हम क्या बोलते हैं, की ज्या पद्धतीने टाटा, बिर्ला, अंबानीच्या लेकरांना एक दर्जेदार शिक्षण मिळतंय, त्याच क्वालिटीचं शिक्षण गोरगरीब झोपडीतल्या आमच्या लेकरांना सुद्धा मिळालं पाहिजे. वन नेशन वन एज्युकेशन का फॉर्म्युला हम बताते हैं. आणि हाच वन नेशन वन एज्युकेशनचा फॉर्म्युला घेतला म्हणून केजरीवालला ते आत टाकतात. दादा हो, अजून एक, वेळ कमी आहे पण शेवटचा मुद्दा सांगते. हे जे 400 पार वगैरे सांगतात ना, जाहिरात आहे बरं का, जाहिरातीकडे लक्ष द्यायचं नाही. जाहिरात आहे, जाहिरात. तुम्ही नेटफ्लिक्स बघता, ॲमेझॉन बघता, नेटफ्लिक्स बघताना ना ॲमेझॉन बघताना पुस्तकाची जाहिरात येते का? चांगल्या पुस्तकाची, तब्येतीला तूप चांगलं असते, तुपाची जाहिरात येते का नेटफ्लिक्सवर? बदामाची जाहिरात येते का? नाही. जाहिरात कशाची येते? जंगली रमी प्याव ना महाराज. जाहिरात कशाची येते? बोलो जुबा केसरी. जाहिरात कशाची येते? खूप जमेगा रमझम, मिल बैठेंगे तीन यार, आप मैं और ब्लॅक पायपर. थोडक्यात काय, जाहिरात वाईटाची येते, जाहिरात लत लावणारी असते, जाहिरात नशा चढवणारी असते. भाजपाला जाहिराती करायची गरज पडतीये कारण ते वाईट विचारांचे लोक आहेत म्हणून ते जाहिराती करतात. काँग्रेसने जाहिरात केली नव्हती दादा हो, काँग्रेसने एकदाही जाहिरात केली नाही. भाजपनं एक कोरोनाची लस दिली आणि जाहिरात केली. काँग्रेसने 14-14 लशी दिल्या होत्या. धनुर्वात दिली, बीसीजी दिली, गोवर दिली, ट्रिपल दिला, नारू दिला, देवी दिला, पोलिओ दिला, जाहिरात नाही केली भाजप, काँग्रेसने जाहिरात नाही केली. हे जाहिरात करताय, जाहिरातीचं काही खरं नाही, नीट समजून घ्या. तमिळनाडूमध्ये यांना कुणी हिंग लावून विचारत नाही, केरळमध्ये यांना एंट्री नाही, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी लढतायत, तिकडे तेजस्वी यादवने शड्डू ठोकलेला आहे. आंध्र कर्नाटकची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. आणि महाराष्ट्रातलं वातावरण फिरलंय, जनतेचं ठरलंय, काय विषय नाही. हे जे म्हणतात ना इकडं 45 प्लस, 45 प्लस सोडा हो, हे 15 प्लस बी होत नाही. अख्खा महाराष्ट्र फिरले मी, अख्खा महाराष्ट्र फिरले. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, भंडारा, रामटेक, नागपूर, वर्धा, यवतमाळ, बुलढाणा, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, उद्या धाराशिवला चालले, तिकडे रायगड, धारावी, पालघर, कल्याण, ठाणे, एवढे सगळे मतदारसंघ फिरून आले. खात्रीनं सांगते दादा हो, या वेळेला महाविकास आघाडी मशाल मशाल, दुसरं काय विषयच नाही. त्यामुळे यांच्या जाहिरातीला काही बळी पडायचं कारण नाही. माया हो, तुमचं लेकरू म्हणून फार जीव तोडून सांगते, तुमची बहीण म्हणून, तुमची लेक म्हणून, मी चळवळीतली पोरगी 15-20 वर्ष चळवळ केल्यानंतर आत्ता राजकीय स्टँड घ्यावासा वाटतो.
10 वेळा उद्धव साहेबांना सांगितलंय, लेकीची शपथ घेऊन सांगितलंय, साहेब अपेक्षा नाही, पण भाजपाचा मनुवादी, जातीवादी आणि धर्मांध दृष्टिकोन जर हरवायचा असेल आणि खऱ्या अर्थानं मानवतावादी विचारांचा आणि माणुसकीचा विजय करायचा असेल, इथला शेतकरी, कष्टकरी, मजूर, आमच्या सगळ्या बहीण लेकी या सगळ्यांना न्याय द्यायचा असेल तर आता आदरणीय पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब आणि काँग्रेसचा सशक्त हात या सगळ्यांना साथ द्यावी लागेल. क्योंकि हालात हाथ बदलेगा, हालात बदलेगा, हाथ हाथ को साथ देनी है. तुतारी वाजवायची आहे. मला खात्री आहे की तुम्ही सगळेजण येणाऱ्या 13 7 तारीख ना आपल्याकडची, 7 तारखेला आपण सगळेजण मशालीला फार मताधिक्याने लीडने निवडून देणार आहात. ते यासाठी की इथून पुढे गद्दारी करताना गद्दारांना हजार वेळा विचार करायला भाग पडला पाहिजे की लोकांना गृहीत धरायचं नाही. मला जे बोलायचं होतं ते इथल्या देशाच्या लोकशाहीसाठी आणि संविधानाच्या हितासाठी बोलले. कुणाच्याही भावना दुखावण्याचा अजिबात हेतू नाही, पण तरी कुणाला वाईट वाटलं असेल, भावना दुखावल्या गेल्या असतील, चुकून माकून कुणाला काही बोलणं गेलं असेल तर म्हणजे कुणाचं बी काही वाईट वाटू शकतं. नेते, कार्यकर्ते, खबरे असं बरं काही असतंय. आता इकडे मीडिया नाही तर खबरे मोबाईलवर ऐकवत असते, ऐका की दादा, दादा ऐका काय बोलले, ऐका दादा, वहिनी साहेब ऐका काय बोलले. खबऱ्यांचं काय लय नसतंय हो. आपली 30 60 चपटी हाफ बिर्याणी एवढंच असते. पण तेवढ्यासाठी का होईना खबरे जे काय करते तर त्यांची कुणाच्या जर भावना दुखावल्या असतील तर अशा सगळ्यांची यापुढे यक्काची बी माफी अजिबात मागणार नाही. मला असंच बोलायचं होतं, हेच बोलायचं होतं, हेच सांगायचं होतं. मशाल पेटूया, 7 तारखेला मशाल पेटूया. थांबते, रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.